नमस्कार मित्रांनो, आज एक भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय आणेवाडीकरांचं 1 लाखाचं मैदान, आणेवाडी, तालुका जावली, जिल्हा सातारा या ठिकाणी. या मैदान मित्रांनो 1 नंबरला बक्षीस असणार आहे 1 लाख रुपये, 2 नंबरला असणार आहे 71,000, तर 3 नंबरला असणार आहे 51,000. असं हे मोठं मोठे भव्य दिवस मैदान पार पडते. आणि मित्रांनो, या मैदानात आपल्याला टॉपचे पैरे पाहायला मिळतीलच, नवनवीन चेहरेसुद्धा पाहायला मिळतील, मोठमोठी महारथी पाहायला मिळतील. पण सर्वच विठ्ठलांना प्रेमी असतील, तेजा प्रेमी असतील, यांना प्रश्न पडला असेल तेजा या मैदानात पळताना दिसेल का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर तेजा कालच आपल्याला एका मैदानात पळताना दिसला होता, 3 लाखाच्या मैदानात दुधोंडीकरांच्या, म्हणजेच दुधोंडी, तालुका पलूस, जिल्हा सांगली या ठिकाणी. आणि या मैदान मित्रांनो तेजासोबत होता मोठ्या मैदानाचा मोठा वाजता रायफल 8181 या गाडीची मित्रांनो सेमीला काय कारणास्तव हार झाली. असं मित्रांनो खेळ म्हणल्यावर हार जीत होत असते. पण आज या आणेवाडीकरांच्या मैदानात पळताना दिसणार का? तर मित्रांनो, तेजा कालच पळाला आहे, त्यामुळे आज या मैदानात पळताना दिसणार नाही. आता तेजा नक्की कोणत्या मैदानात दिसेल, त्याचबरोबर त्याचा पायरा कोण असेल, याच्यावरती आपण नक्कीच फिक्स पायरा आणि मैदान याचा व्हिडिओ घेऊन येऊयात. तो व्हिडिओ म्हणजे फिक्स पायरा आणि फिक्स मैदान जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणेवाडी मैदानासाठी येणाऱ्या सर्वच नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा.